आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाची तारीख जवळ आल्यानं प्रचाराला वेग आला आहे. या टप्प्यातील निवडणुकीसाठी प्रमुख राजकीय पक्षांचे ज्येष्ठ नेते विविध राज्यांमध्ये प्रचार करत आहेत. पंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी काल राजस्थान आणि उत्तराखंडमध्ये निवडणूक रॅलींना संबोधित केलं. आपल्या भाषणादरम्यान मोदी म्हणाले की ही सार्वत्रिक निवडणूक नाही तर विकसित भारताची निवडणूक आहे. दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष गोविंद सिंग दोतासरा, माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पाली आणि जोधपूरमध्ये पक्षाच्या उमेदवारांच्या नामांकन रॅलींना संबोधित केलं. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची येत्या 10 तारखेला रामटेक इथं जाहीर सभा होणार आहे. 14 एप्रिलला नागपूरमध्ये दीक्षाभूमी इथं दर्शन घेऊन पंतप्रधान मोदी चंद्रपूर इथं सभा घेणार आहेत. भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातले भाजप महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी काल प्रचारादरम्यान वार्ताहरांशी संवाद साधला. जनतेच्या हितासाठी ही लढाई असून आपल्याला नागरिकांचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आलेल्या महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022चा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार 101 उमेदवारांची शासनाकडे शिफारस करण्यात आली आहे. एक वोट से क्या ही फर्क पडता है असं म्हणून मतदानाच्या दिवशी सुट्टी एन्जॉय करण्याऐवजी आपल्या मताचा नव्हे आपल्या अधिकाराचा वापर करून जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवा, देशाच्या निर्मितीत योगदान देऊन एक वोट से ही फर्क पडता है असं दाखवून द्या, असा संदेश फ्लॅश मॉब आणि पथनाट्याद्वारे युवकांनी दिला. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत नागपूर महानगरपालिका आणि नागपूर जिल्हा प्रशासन यांच्याद्वारे काल सीताबर्डी मेट्रो इंटरचेंज इथं मॅट्रिक्स वॉरियर्सच्या स्वयंसेवकांनी फ्लॅश मॉब आणि पथनाट्याचं सादरीकरण केलं. भंडारा जिल्ह्यात भरधाव ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत 40 वर्षीय दुचाकीस्वार ठार तर सोबतचे व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची घटना तुमसर सिहोरा राज्यमार्गावरील डोंगरला इथं घडली. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.